ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 20 नोव्हेंबर रोजी संपन्न झालेल्या पनवेल विधानसभा मतदारसंघात 57.85% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. पनवेल विधानसभा मतदारसंघात 13 उमेदवारांनी आपले नशीब आजमावले असून त्यांचे भवितव्य आता मतपेटीत बंदिस्त झाले आहे. पनवेलच्या ग्रामीण भागात मतदानासाठी उत्साहवर्धक वातावरण दिसले, ज्यात माझी वसुंधरा, गडकिल्ले, महिला सक्षमीकरण, विठ्ठलवारी आणि वारली पेंटिंग अशा विषयांवर आधारित थीम्स केंद्रावर लावण्यात आल्या होत्या. मतदारांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिला. मात्र शहरी भागात निवडणूक आयोगाने मतदारांना आकर्षित करण्यासाठी पुरेशी तयारी केली नसल्याचे दिसले. काही केंद्रांवर सेल्फी पॉईंटसारख्या गोष्टींचा देखील अभाव जाणवला, तर सर्व केंद्रांवर मोबाईल ठेवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या निवडणुकीदरम्यान विविध विषयांवर जोरदार आरोप प्रत्यारोप करण्यात आले. निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर रोजी जाहीर होणार असून मतमोजणी पनवेलमधील कळसेकर महाविद्यालयात होणार आहे. पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार बाळाराम पाटील, लीना गरड, योगेश चिले, कांतीलाल कडू यांच्यात प्रमुख लढत होत आहे. 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या निवडणुकीत पनवेलमध्ये 57.85% मतदान झाले. मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी असून पनवेलचा आमदार कोण होणार यावर तर्कवितर्क लढवले जात आहेत.